नाईटी अशी पाहिजे आहे की त्याच्यात आम्ही एका नाईटीच्या मागे 100 रुपये, 150 रुपये, 350 रुपयापर्यंत कमवू शकतो. तर नाईटीचं जर तुम्हाला कलेक्शन स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. म्हणजे की काय, एकदम सिंपल भाषेत सांगायला गेलं की असं युनिक पॅटर्न जर तुम्ही ठेवला आपल्या दुकानात तर महिलांना वेगळंच काहीतरी कलेक्शन हवं असतं. आणि महिला काय असतात, 10 दुकाने फिरतात आणि 11वा नंबर आपलं दुकानाचं असतं. म्हणून तुम्हाला जर असे नाईटी आणि त्याच्यासोबत तुम्हाला दुपट्ट्याचं कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला या ठिकाणी नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. त्याच्यासोबत सोबत तुम्हाला night suit सुद्धा मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये बॉटम मिळणार आहे. जर तुम्हाला कोट सेट हवा असेल तर कोट सेट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळतं. प्लेन मध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजे याच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन घ्यायचे आणि पर पीसच्या मागे तुम्हाला 100 रुपये, 150 रुपये, 200 ते 250 रुपये तुम्हाला कमवायचे, ते पण एका प्रॉडक्ट मागे. तर चला आपण नाईटीचे जे सुंदर कलेक्शन आले ते व्हिडिओ मध्ये आपण बघूया. कसं आहे ना मंडळी, महिला जेव्हा बाजारात जात असतात भाजी घेण्यासाठी तर नाईटी सोबत त्यांना एक्स्ट्रा असा दुपट्टा शोधाशोध घरात करावा लागतो. पण त्याच्यापेक्षा तुम्हाला सुंदरसं कॉन्सेप्ट मी आजचं जे नाईटीचं आहे त्याच्यासोबत घेऊन आली आहे. जसं तुम्ही बघू शकता बांधणीमध्ये खूपच सुंदर नाईटी आहे, त्याच्यावर मॅचिंग मध्ये तुम्हाला हा दुपट्टा या ठिकाणी मिळणार आहे. फक्त हे सॅम्पल्स मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला याच्यात अजून डिझाईन्स हव्या असेल तर तुम्हाला डिझाईन सुद्धा या ठिकाणी मिळत असतात. पण अजून पण कलेक्शन आहे आपल्याकडे यासारखे जे खूपच सुंदर आहे, म्हणजे की सिंपल सोबर प्रिंटेड मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि त्याच्यावर तुम्ही नेक पॅटर्न बघू शकता, खूप छान लेस याच्यामध्ये कॉन्सेप्ट दिलेला आहे, छोटी लेस आणि मोठी लेस आणि त्याच्यासोबत तुम्हाला फॅन्सी बटनचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. फुल साईज असणार आहे, बघू शकता XXXL, 4XL पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये सायझेस मिळत असतात. चला इथे आपण हे कलेक्शन बघितलं, पुढचं आपण कलेक्शन बघणार आहोत. खूपच छान आहे, रिओन मटेरियल मध्ये हवं किंवा कॉटन मटेरियल मध्ये, होजिरी, अल्फाईन असे नाईटी मध्ये वेगवेगळे प्रकार या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. आणि बघा, आपल्याला व्यवसाय करायचा म्हटला की व्यवसायात आपल्याला या ठिकाणातून सगळे प्रॉडक्ट, सर्व जे क्लॉथ आहे ते घेणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, अल्फाईन मटेरियल मध्ये आहे. याच्यामध्ये तुम्ही नेक पॅटर्न बघू शकता, खूप सुंदर याच्यात तुम्हाला जे आहे ना धाग्याचं काम आहे. बघा, अजमेरा फॅशन कपडा असो, वर्क असो किंवा प्रिंट असो, या गोष्टीकडे प्रॉपर लक्ष देत असतं. कारण की आपल्या जे दुकानात कस्टमर येतात, आता तुम्ही रिटेलर असाल तर तुमच्या दुकानात जे कस्टमर येतं ते बरेच लोक डिमांड करतात की याच पद्धतीने आम्हाला प्रिंट हवी, याच पद्धतीने आम्हाला वर्क हवंय. तर तुम्हाला सुद्धा हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. पण जर तुम्ही इथे आले तर तुम्हाला प्रॉपर सर्व गोष्टी मिळत असतात, म्हणजे की जसं कपडा असेल, वर्क असेल किंवा या पद्धतीने तुम्ही बघू शकता असं फिनिशिंग केलेलं असतं, म्हणजे की कुठलाच धागा इकडचा तिकडे झालेला नाही. मग तुम्ही कॉन्फिडन्सली कस्टमरला विश्वासाने सांगू शकता, हो गॅरंटी सोबत सांगते की याची फुल गॅरंटी आहे कलरची आणि प्रिंटची. तर याच पद्धतीने तुम्हाला कस्टमर सोबत डील करायचं आहे. पुढचं आपण कलेक्शन बघणार आहोत, खूपच छान आहे.
बघा किती सुंदर आहे. लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये हे डिझायनर नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. आता कुर्तीमध्ये कसं आहे, व्हीनेक आहे ना, तर त्याच पद्धतीने तुम्हाला नाईटी मध्ये सुद्धा व्हीनेक या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो. असेच नवनवीन कलेक्शन अपडेट या ठिकाणी होत असतात. तसंच तुम्हाला पण आपल्या दुकानात सर्व गोष्टी अपडेट रोजच्या रोज करायचे. जरी तुमचा जे आपण प्रॉडक्ट लावलेले असतात ना, एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, या ठिकाणी आपण वळूया. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, तर तुम्हाला 5 किंवा 6 दिवसात याची पॉलिथिन आपल्याला चेंज करायची असते. कलर खाली वरती असं तुम्हाला अपडेट करायचे असते. याला म्हणतात की अपडेट, की तुम्ही कस्टमर आल्यानंतर म्हणते की तो नवीन माल आला आहे का, ते नवीन कलेक्शन आहे का. तसंच तुम्हाला कस्टमरला थोडं इम्प्रेसिव्ह करायचं असेल, थोडं इम्प्रेशन त्यांच्यावर करायचं असेल, तर ह्या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणून दुकानात आपल्या व्यवसायात काहीतरी आपण नवनवीन काय आणू शकतो, कारण प्रत्येकाला हवंय की आपला व्यवसाय पटकन ग्रोथ करावा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात कॉटन मध्ये आहे, खूप सुंदर डिझाईन्स आहे आणि याच्यावर तुम्ही जे नेक पॅटर्न बनवला आहे खूप सुंदर आहे. म्हणजे की असं जे महिला फक्त चेन पॅटर्न, बटन पॅटर्न ह्याच गोष्टींकडे जास्त लक्ष देत असतात, पण जर तुम्ही असे कलेक्शन ठेवले तर खूप बेस्ट आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ना पायपिंग, छोट्या पायपिंग मध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. आणि तुम्हाला असं मस्तपैकी इथे जे आहे ना असं नॉटचं पण कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि मेन तर म्हणजे या नाईटी मध्ये काय आहे माहिती का, मागच्या साईडला सुद्धा पायपिंग केलेली आहे. हे बघा मागच्या साईडला सुद्धा पायपिंग आहे. रेग्युलर तुम्ही त्याच नाईटी यूज करतात ना, मग काहीतरी नवीन आणा, काहीतरी नवीन नाईटी घाला की नाईटी सुद्धा महिलांनी विचारली पाहिजे की ही नाईटी तू कुठून आणली आहे. चला अजून एक कलेक्शन दाखवते, ते म्हणजे की बांधणीमध्ये. बांधणी हे कलेक्शन असं आहे, आपण त्याला कधीच जुनं नाही म्हणू शकत, कारण आपण म्हणतो ना की जुनं तेवढं सोनं असतं. म्हणून ह्या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. बांधणीमध्ये खूपच सुंदर आणि छान कलेक्शन आहे. डार्क कलर आहे पण खूप छान दिसतो. बघा आता बऱ्याच महिलांना कसं असतं, डार्क कलर वेअर केला की म्हणजे थोड्या दिवसांनी त्याचा कलर फिका वगैरे होईल का, असं बिलकुल नाही राहत. आपल्यावर असतं, आपण कशा पद्धतीने त्यांना धुत असतो कपड्यांना, याच्यावर पण डिपेंड करत असतं. म्हणून मंडळी लक्षात ठेवा की नाईटीचा सुद्धा तुम्ही व्यवसाय करू शकता आणि एका नाईटी मागे तुम्ही 100, 150, 300, 350 रुपयापर्यंत कमवू शकता. कारण या ठिकाणी तुम्ही बघू शकता night suit सुद्धा आहे आणि नवीन आता ट्रेंडिंग चालू आहे म्हणजे नाईटीवर दुपट्टा. तर नाईटीचा दुपट्टा जर तुम्हाला सोबत कॉन्सेप्ट मध्ये हवा असेल तर अजमेरा फॅशन एका ब्रँड सोबत जुडून तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. नक्कीच आशा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.